श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज झोपण्यापूर्वी स्वामींचं नाव घ्या. स्वामींना सांगा, स्वामी हो, आजचा दिवस तुमच्या आशीर्वादाने चांगला गेला. तुमची कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू दे. तुमची सेवा माझ्या हातून घडू दे आणि याचं भाग्य मला नेहमीच मिळू दे. हीच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. रक्ष रक्ष स्वामी राया, स्वामी ओम श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळा असा प्रसंग येतात की वाटतं आता सगळं संपले, पण फक्त एकदा हे सगळं सोडून त्या स्वामी महाराजांच्या चरणी स्वतःला अर्पण करून आर्ततेने त्यांना एकदा हाक मारा आणि मग बघा, तिथून सुरू होतो स्वामी लीलांचा खेळ आणि सुरुवात होते स्वामींच्या अद्भुत अनुभूती आणि प्रचिती. अशी प्रचिती निश्चितच तुम्हाला येते. आणि 21 दिवसांचा हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे आणि रोज एक अगरबत्ती लावून श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला अशी प्रचिती येईल, अनुभव येईल आणि जे तुमच्या इच्छा असतील, संकल्प असेल, ज्यासाठी तुम्ही स्वामींना विनंती करताय, जप करताय, नामस्मरण करताय, तर ती गोष्ट तुम्हाला निश्चितच साध्य होणार. बघा, नक्कीच तुम्ही संकटमुक्त होणार. आणि इतकंच नव्हे तर तुमचे प्रयत्न आहे ते प्रामाणिक असतील तर स्वामी नक्कीच तुमच्यावर खुश होतील आणि तुम्हाला बक्षीसरूपी अपेक्षेपेक्षाही मोठं असं फळ देतील हे निश्चितच. कसं आहे ना, आपल्या आयुष्यामध्ये आपण कितीतरी असंख्य अडचणींना फेस करत असतो. नेहमीच रोजच्या रोज दिवस जसा उजळतो तसं काही ना काही प्रॉब्लेम्स, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आलेल्याच असतात आणि आपण त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बरं, काही लढाई ना आपल्या एकट्याची नसते, आपण आपल्याच लोकांसंग आपली कधीकधी लढाई चालू असते आणि आपण त्यांनाच तोंड देत असतो, अडचणी सुरू असतात आणि आपल्या लोकांची आपल्याला काळजी असते, पण त्या लोकांना आपल्याबद्दल काळजी वाटत नसते, दयामाया नसते. कितीतरी लोकांना असा अनुभव आहे आणि माझा स्वतःही अनुभव आहे. आपण ज्यांची जास्त जितकी काळजी करतो, प्रेम करत असतो, आपल्याला त्यांची काळजी वाटत असते, ते आपले लोक असतात म्हणून आपण त्यांच्यासाठी झटत असतो आणि त्यांना काहीतरी गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते कधी आपलं ऐकूनच घेत नाहीत. असे कितीतरी घरामध्ये व्यक्ती असतात जे एकमेकांना व्यवस्थित समजून घेत नाहीत, एकमेकांचे सुखदुःख जाणून घेत नाहीत, भावना जाणून घेत नाहीत, एकमेकांबद्दल दयेची भावना नसते. तर अशा लोकांमध्ये वादविवाद होणं, तंट होणं, भांडण होणं आणि घरामध्ये कुटुंबामध्ये एकता नसणं हे गोष्टी होणारच आहेत. कारण जिथे समजूतदारपणा नसतोय तिथे मग एकोपा तरी कसा राहील ना. मग आपण स्वामी सेवेचा ध्यास घेतो आणि स्वामींना आपण या सगळ्या अडचणी सांगायला सुरुवात करतो, त्यांना आपल्या अडचणी सोडवण्यासाठी येण्याची विनंती करतो. त्यावेळी आपल्याला स्वामी निश्चितच आपल्या पाठीशी राहत असतात आणि तीच एक आपली आशा असते जे आपल्याला जगण्याचं बळ देत असते आणि त्यानुसारच आपण आपल्यामध्ये ती ऊर्जा निर्माण होत असते आणि आपल्या या सगळ्या अडचणीतून फेस करण्यासाठी, आपल्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, मार्ग काढण्यासाठी आपल्याला स्वामी पाठीशी असतात. म्हणून आपण या आशीर्वादाने, त्यांच्या आशीर्वादाने आपण निश्चितच चांगला प्रयत्न करण्याचा मार्ग करतो आणि नेहमी सकारात्मक विचार करायला सुरुवात करतो. कारण कसं आहे, आपल्या आजूबाजूलाच असे नकारात्मक लोकं असतील, असा निगेटिव्ह विचार करणारे लोकं असतील आणि कसं आहे ना, आपल्या घरामध्येच आपल्या आजूबाजूला समाजात नकारात्मक विचार करणारे, निगेटिव्ह विचार करणारे जर लोकं असतील ना, तर मग त्याचाही परिणाम कुठे ना कुठे आपल्या मनावरती होतच असतो. पण आपल्याला तिथे धैर्य ठेवायचं आहे, संयम ठेवायचा आहे आणि आपल्याला आपली बाजू सोडून चालणार नाही. आपण ज्या पद्धतीने चालतो, विचार करतोय, तसं नेहमीच चालत राहायचं आहे. कारण अशी लोकं नेहमी नकारात्मक विचार करत असतात आणि कसं आहे, शेवटी निगेटिव्हला कुठेतरी मर्यादा असतेच आणि पॉझिटिव्ह गोष्टीसमोर त्याचा नेहमीच हार होत असते आणि पॉझिटिव्ह गोष्टी असतात त्या नेहमीच जिंकत असतात, हे नेहमी लक्षात घ्या. ज्यावेळी तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह राहतं, सकारात्मक राहतं, तर तुम्ही कुठल्याही गोष्टीला सहज फेस करू शकता आणि अडचणीतून मार्ग देखील काढू शकता, हे निश्चितच खरं आहे. आणि ज्या स्वामी बाळाचं, ज्या स्वामी भक्ताचं मन हे नेहमी सकारात्मक असतं, एक चांगल्या ऊर्जेत असतं, त्यालाच नेहमी स्वामी साथ देत असतात. कारण कसं आहे, आपल्या आईला आपलं बाळ जसं आनंदी बघायला आवडतं, ते बाळ रडत असलेलं आईला बघवत नाही, तसंच आहे. तुम्ही देखील स्वामींचं बाळ आहे, आपण सगळे स्वामींचे लेकरं आहोत, बाळ आहेत. मग आपल्या स्वामींना, आपल्या माऊलींना आपण दुःखात असलेलं, आपण रडत असलेलं, नकारात्मक विचार करत असलेलं कसं आवडणार? तर नाहीच आवडणार. स्वामी देखील आपल्याला आनंदी, समाधानी, सुखातच पाहणार असतात आणि त्यामुळं त्यांनी आपल्याला नेहमीच तशी ऊर्जा प्रवाहित केलेली असते आणि आपल्याला ते पाठीशी राहिलेले असतात. त्यामुळं आपण या गोष्टीचा विचार करायचा आणि आपण कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून किती दुःख करत राहायचं का आपण आनंदी राहायचं, हे नेहमीच तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि तसं प्रत्येकानेच विचार करायला हवं, कारण प्रत्येक क्षणामध्ये भरपूर आनंद असतो. असं नाही आहे की आपलं आयुष्य किती आहे, आपलं जीवन किती आहे, तर आपण असं बघायला पाहिजे की प्रत्येक जीवनामध्ये, प्रत्येक क्षणामध्ये किती आयुष्य आहे. आपल्या जीवनातला जो खरा आनंद आहे ना, त्याच वेळी आपल्याला कळल्याशिवाय राहत नाही. आणि आपण ना आपल्याच लोकांसंग लढत असतो. आणि माझ्याही आयुष्यामध्ये असे कितीतरी व्यक्ती आहेत जे असं एकमेकांना समजून घेत नसतात, एकमेकांचे विचार पटत नाहीत. पटत नाहीत म्हणजे कसं, आता एखादा चुकीचा वागत असेल तर त्याला चांगलं समजावून सांगणाऱ्या व्यक्तीचं म्हणणं पटणारच नाही आहे, कारण तो त्याच्या बुद्धीने चालत असतो आणि तिथे आपण काय करू शकत नाही. आणि स्वामींनी देखील म्हटलेलंच आहे की आपण एखाद्याला असं एकदा, दोनदा, तीनदा, चारदा समजावून सांगतोय, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्याला समजत नसेल किंवा समजूनच घ्यायचं नसेल, त्याला फक्त स्वतःच्या बुद्धीने चालायचं असेल, तर तो त्याच्या परीने चालायला मग त्याचा मार्ग मोकळाच असतो. मग तुम्हीही फक्त त्याला कितपत सांगणार आहात, त्यालाही काहीतरी मर्यादा असतात. तर हेच देखील स्वामींनी तुम्हाला उपदेश दिलेले आहेत. तुम्हाला स्वामींनी त्यांच्या संदेशातून हे सांगितलेलं आहेच निश्चितच. आणि या गोष्टींना कुठे कुठे ना कुठे जाऊन आपण देखील या सगळ्या गोष्टीला कंटाळतो आणि त्याच त्याच गोष्टी करायला कुणाला नाही आवडत. आणि अशा कितीतरी असंख्य गोष्टी असतात आयुष्यामध्ये. कारण कसं आहे, जसं जग बदलतं तसं आपल्यालाही बदलायलाच लागतं आणि आहे तिथे राहून चालत नाही. फक्त आपलं व्यक्तिमत्व जे असतं ना तर ते कधी बदलत नसतं, पण आजूबाजूच्या गोष्टी निश्चितच बदलत असतात. आणि परिस्थितीनुसार वेळेनुसार माणसाला त्याचा स्वभाव देखील थोडा तरी बदलायला लागतोच. आणि जर चांगला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर वाईट स्वभाव असेल, वाईट चुका करण्याचं सवय असेल तर त्यात बदलण्यात ते बदलायचं असेल तर त्यात काहीच गैर नाही आहे आणि त्या निश्चितच बदलायला हव्यात. आणि वेळेनुसार बदललं तरच गोष्टी सगळ्या अनुरूप होतात. अशा कितीतरी गोष्टींमधून आपण नेहमीच जात असतो आणि प्रत्येकाला अशा कितीतरी वेगवेगळ्या विचारांच्या, असंख्य विचारांची लोकं आपल्या आजूबाजूला असतात, आपल्या घरामध्ये असतात आणि प्रत्येकाला आपण समजून घेत असतो, त्यांच्या चुका पोटात घालत असतो, कारण आपल्याला त्यांची काळजी असते. किती केली तरी आपली एक ओढ असते आणि आपल्या मनाला त्यांची काळजी असते, त्यांच्याबद्दल ओढ असते, त्यामुळं एक जीव लावलेला असतो, त्यामुळं आपल्याला त्यांची काळजी वाटणं साहजिकच आहे. पण आपण आपल्या मनाला कितीतरी यातना होत असतील, त्रास होत असेल तरी देखील आपण अशा लोकांची साथ सोडत नाही. शेवटी त्यांची काळजी आपल्याला असतेच. पण असे लोकं एकमेकांना समजून घेत नाहीत किंवा स्वतःमध्ये बदल करत नाहीत, चुका करतच राहतात. मग स्वामी देखील हे सगळं पाहत असतात ना, हो ना. मग स्वामी देखील हे सगळं पाहत असतातच. आणि कोण कसं आहे किंवा कोण कसं नाही, कोण कुठे चुकते, कोण बरोबर आहे. जर मीही कुठे चुकत असेल तर मला देखील स्वामी त्याचं प्रायश्चित्त निश्चित देणारच आहेत. कारण आपण जे जसं कर्म करतो त्याचं प्रायश्चित्त आपल्याला येणारच असतं. त्यामुळे हे कोणालाच चुकलेलं नाही आहे. मग हे प्रत्येकाला माहीत असूनही प्रत्येकजण इथे चुका करत असतोय. मग शेवटी आपण काय करायचं, सगळं स्वामींवरती सोडून द्यायचं आणि नेहमीच ते आहे.